तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक महत्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण फक्त एका मिनिटात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण असेच खात्रीशीर व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी पाहायला मिळत असते. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या सर्वात महत्वाचा विषय म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधीपासून सुरू होणार, कारण GR हा 8 तारखेला प्रसिद्ध झाला, आज 8 दिवस झाले तरी सुद्धा वितरणासंदर्भात कसलीही माहिती समोर आलेली नाही. पण लाडक्या त्या संदर्भात नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधीपासून सुरू होणार या संदर्भातली माहिती आपण आज समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या पाहून घ्या, आतापर्यंत 3 तारखेपर्यंत आचारसंहिता होती, त्यानंतर 21 डिसेंबर पर्यंत आचारसंहिता ही वाढवण्यात आली आहे आणि आता पुन्हा आचारसंहिता ही 16 जानेवारी पर्यंत वाढवण्यात आली आहे. याचं नेमकं कारण असं आहे लाडक्या ताईंनो की 29 महानगरपालिकेच्या निवडणुका आता जाहीर करण्यात आलेल्या आहे, त्यामुळे आचारसंहिता आता 16 जानेवारी पर्यंत असणार आहे. मग 16 जानेवारी पर्यंत लाडक्या बहिणींचा हप्ता हा लांबणीवर जाणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्वतः लाडक्या बहिणींना ट्विटरवरून पोस्ट करून या संदर्भातली माहिती द्यायला हवी, कारण लाडक्या बहिणी आता नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्याचसोबत लाडक्या ताईंना नोव्हेंबरच्या हप्त्याला किती उशीर होणार हे सुद्धा त्यांनी सांगायला पाहिजे आणि कोणत्या तारखेला हप्ता जमा होईल या संदर्भात सुद्धा त्यांनी माहिती सांगायला पाहिजे. पण अजूनपर्यंत ट्विटरवरून तशा प्रकारची कुठलीही माहिती लाडक्या बहिणींना दिलेली नाही, त्यामुळे लाडक्या बहिणी या सध्या चिंतेत आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याची त्यांना आतुरता लागलेली आहे. पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना खुशखबर सुद्धा असणार आहे. लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर असणार आहे की आता तुम्हाला नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर असणार आहे की आता तुम्हाला नोव्हेंबरचा एक हप्ता नाही तर नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे लाडक्या ताईंनो. तर लाडक्या बहिणी रोज व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून विचारत आहे की मग नोव्हेंबरचा हप्ता जर मिळत असेल तर तो कधी मिळणार आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जर येत असेल एकत्रित तर ते कधी मिळणार, काय चान्स आहे, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो. लाडक्या ताईंनो, जरी नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या हप्त्या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी कुठलेही स्पष्टीकरण दिलेलं नाही, तरी आपल्याला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपण एक थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या नोव्हेंबरच्या वितरण हे कोणत्या तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. तर लाडक्या ताईंनो, बऱ्याच प्रसार माध्यमांवर, वर्तमानपत्र आणि युट्यूब चॅनलवर सुद्धा आता ही बातमी ट्रेंड करत आहे. तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो 21 तारखेच्या नंतर तो हप्ता तुम्हाला 21 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या नंतर म्हणजे 23-24 तारखेच्या दरम्यान या संदर्भात तुम्हाला काहीतरी खुशखबरी येण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. लाडक्या ताईंनो, 24-25 तारखेपर्यंत म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्हाला हप्ता येण्याचे चान्स आहेत. तर काही माहिती अशी सुद्धा येत आहे की तुमचा जो हप्ता आहे तो आता 16 जानेवारी पर्यंत लांबणार आहे. त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीनही महिन्याचे पैसे एकत्रितपणे मिळू शकते. पण जर हप्त्याला एवढा विलंब होत असेल तर 3 हप्ते नक्कीच द्यावे अशी सुद्धा आमची सरकारकडे मागणी असणार आहे. लाडक्या ताईंनो, या संदर्भातली जशी काही नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र. लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा आणि खाली हाईपचं बटन असते, सर्व लाडक्या ताईंनी हाईप करायला विसरायचं नाही. धन्यवाद.